शेती आणि पुढची पिढी वाचवायची असेल तर तापमानवाढीला विरोध करण्यासाठी एकत्र या. पाशा पटेल. शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता स्नेहमिलन सोहळा व पुस्तक प्रकाशन सोहळा थाटात संपन्न. आज मला जे काही मिळालंय ते केवळ शेतकरी संघटना आणि शरद जोशींमुळे मिळाल्याचा कृतज्ञतापूर्वक उल्लेख करून आता उत्पादन खर्च विसरा, न्यू नॉर्मल आलाय. शेती कशी नॉर्मल होईल हा विचार करून पुढची पिढी आणि शेती वाचवायची असेल तर तापमानवाढीला विरोध करण्यासाठी एकत्र या, असं अभ्यासपूर्ण प्रतिपादन राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी आज इथं केलं आहे. येथील राधा मंगलम सभागृहात आयोजित शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता स्नेहमिलन सोहळा व पुस्तक प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ललित बहाळे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या सोहळ्यात शेतकरी जाणीवेचे परभणीचे सुप्रसिद्ध कवी इंद्रजित भालेराव यांच्या हस्ते संघटनेचे जुने कार्यकर्ते विजय लोडम यांच्या एक होते शरद जोशी आणि असंख्य वेडेपीर या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आलं आहे. माजी आमदार सरोजताई काशीकर, वामनराव चटप, शंकरअण्णा धोंडगे, प्रकाश पोहरे, माजी आमदार ॲडव्होकेट भैयासाहेब तिडके, ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर श्रीकांत तिडके, आमदार हरीश पिंपळे, ज्योत्स्ना बहाळे, मीराताई लोडम, जगदीश नाना बोंडे मंचावर उपस्थित होते. लाल बिल्याप्रती प्रेम कायम ठेवा, असं आवाहन यावेळी माजी आमदार सरोजताई काशीकर यांनी केले. शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आज कुठेही असतील तरी शेतीचे अर्थशास्त्र हा त्यांचा केंद्रबिंदू असेल, असं माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे म्हणाले. रस्त्यावर कधी यायचं हे संघटनेच्या कार्यकर्त्यांना ठाऊक आहे, असं देखील डॉक्टर श्रीकांत तिडके म्हणाले. शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणावर ताशेरे ओढत गांजाची शेती करण्याचा इशारा प्रकाश पोहरे यांनी दिला. थांबायचे नाही तर शेतकरी न्यायचे युद्ध पुढे न्यायचं आहे, त्यासाठी सज्ज रहा, असा सल्ला माजी आमदार वामनराव चटप यांनी कार्यकर्त्यांना दिला. व्यवसाय म्हणून करणार नसाल तर शेती कधीच परवडणार नाही, असं आमदार पिंपळे म्हणाले. अविनाश नाकट, रावसाहेब कांबे, नारायण विभूते यांची भाषणं झाली. प्रास्ताविक गजानन अहमदाबादकर यांनी केले. सूत्रसंचालन धनंजय मिश्रा यांनी केले. सुरेश जोगळे, डॉक्टर निलेश पाटील, विलास ताथोड, गुलाबराव म्हसाये, अरविंद तायडे, शरद सरोदे, विनोद देशमुख, विजय मोरे, बाबुराव ठाकरे, पंकज वानखडे, प्रदीप डांगे, विजय विल्हेकर, प्राध्यापक सुधाकर गौरखेडे, प्रकाश बोनकिरे, दिवाकर देशमुख, गजानन चौधरी, विनायक गुल्हाणे यांच्यासह असंख्य शेतकरी बांधव व संघटनेचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.